नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. मनसर वणी एक हजार ते सतराशे सरासरी पंधराशे पन्नास रुपये. लासूर स्टेशन सातशे ते चौदाशे पस्तीस रुपये सरासरी एक हजार पन्नास रुपये. शिरूर कांदा मार्केट पाचशे ते सोळाशे सरासरी तेराशे पन्नास रुपये. सातारा आठशे ते अठराशे सरासरी तेराशे रुपये. जुन्नर नारायणगाव तीनशे ते अठराशे सरासरी तेराशे रुपये. कराड एक हजार ते अठराशे सरासरी अठराशे. सोलापूर दोनशे ते एकवीसशे सरासरी चौदाशे रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट सातशे ते चौदाशे सरासरी एक हजार पन्नास रुपये. लासलगाव विंचूर सातशे ते बाराशे दहा सरासरी एक हजार बावन्न रुपये. पाथर्डी तीनशे ते पंधराशे सरासरी नऊशे रुपये. साक्री साडेनऊशे ते तेराशे चाळीस सरासरी अकराशे ऐंशी रुपये. नांदगाव दोनशे ते अकराशे सरासरी नऊशे पन्नास रुपये. हिंगणा दोन हजार ते अडीच हजार सरासरी बावीसशे पन्नास रुपये. सांगली फळे आणि भाजीपाला सातशे ते सतराशे सरासरी बाराशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपल्याला अशाच बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभावाचे दर जर जाणून घ्यायचे असेल तर आपल्या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा.